हे बघा, दीदीला एक पान तोड म्हणलं तेवढं व्हायना झालं इथं. तोड लवकर, कट म्हणे तोड की.
फुटतच नाही कसं.
बघा आता हे फुलं आहेत ना, तुम्हाला दिसतात नाही फुलं गुलाबी, हे झोपतात बरं का लगेच 5-5:30 वाजता. आता 4:30 वाजलेले आहेत, तरी आता फुलं झोपलेले आहेत. हे झाडांच्या पानापेक्षा आहे ना फुलं लवकर झोपतात. झाडं बघून घे,
किती घेऊ?
थोडं जास्तच घे, मला चेहऱ्याला पण लावायचंय.
जा.
हा एवढंसं घेऊन आली. झाडं बघ कुठे आहे. ते नको, ते नको, बघ ना ते त्याच्या बाजूचं बघ बरं, त्याच्या बाजू खाली खाली खाली.
ते
हा
एवढी तुकडं.
हा झाड आहे ना ते, घे.
हे पाणी कोण टाकलं घ्यायचं तोंडावर?
बघा दीदी, बघा दाखव एवढूस दाखव बरं राहू दे, चल बाज झालं.
मम्मी तुला तेच
बाज झालं. चेहऱ्याला किती लागते. थोडंसं कढीपत्ता घ्या, घे आपल्याच झाडाचं आहे, लोकांच्या झाडाचं आहे.
माहिती आहे.
खालचे पण घे थोडंसं.
हा, मी डायरेक्टली काढते, म्हणजे नाचे काड्या असतात ना त्यालाच परत कढीपत्ता.
हो का?
हा.
नाही येत, नाही येत ग.
येत.
दे वरच्या जाड जाड काड्या घ्या ना.
मम्मी ते झाडे झाडेच घेत होते तर तूच खालचे.
हो का दीदीचं काय चाललंय? बस झालं, बस झालं. तर दीदीसाठी तेल तयार करते. टाक, हा टाक.
टाकू का इथं?
मस्त फुल केलेलं आहे दीदीने. <laughs> छोट बघा लिंबूचं झाड आहे. ए मिरची येते पुढची पुढची. हा घे,
कसं हाताने असं तोडू?
हा घे पानं घे, 2-4 घे, हळूहळू एक एक पानं घे. हा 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 ये 4-5 पानं घे, बाद झालं मग. हळूहळू काटेले असतात.
हा.
खोबरं तेल किती वतले मी ह्याच्यात पाहू शकता.
बस झालं तर बाई, काटे टोचायला लागले.
हा चल ये.
तिथे काट्यात माझ्या इथे हातात घुसला काटा.
अरे बापरे, चल टाक ह्याच्यात, नको टाक.
धुवून घेते ना. अगं धुवून घेते.
हे लिंबूच्या झाडाचे पान आहेत.
लिंबडीचा लिंबू.
आता हे मस्त उकळवते.